नमस्कार मी महेंद्र शेडकी विस्तार अधिकारी समर सोशल फाउंडेशन कोल्हापूर आणि अंटॉश टी याचा वापर आपण नॅरोपॅथी साठी नॅरोपॅथी मध्ये त्यासाठी चकम आणि आपण आता डायरेक्ट पेशन्ट तुमचं नाव सांग माझाजी तुकारम कर्ज काय झालं होतं तुम्हाला झालं रिंग झालं होतं फुटकुळी आतीची बारीक संगवीच्या शेजारच्या बोट आणि नंतर मग त्याला होल पडलं होल पडल्यानंतर पुढं होल पडल्याच्यानंतर मग ते दवाखान्यात गेलो तर ते म्हटले बिल बरं औषध दिली आणि नंतर मग घरी आलो तर घरी ते काळं पडत चाललं काळं पडल्याच्या नंतर डॉक्टरने सांगितलं ते बोट काढावं लागेल ते बोट काढलं तर त्याच्या शेजारचे दोन काळे झाली परत ते काढल्याच्या नंतर परत दोन काढले तीन बोट काढली तरकळी राहिली परत डॉक्टरने सांगितलं ते दोन बोटं काढत ते इन्स्पेक्शन झालं अंगठ्याला तो तो अंगठा पण काढून टाकला आता जखम त्यावेळी कशी होती होती त्यावेळी खड्डा होता आता तो खड्डा भरून काहीच राहत ओळखायचे ओळखीतच येत नाही आता तुम्हाला कशावरून वाटतंय का लगे वरून वाढते लगीला वारंवार जाणे

ही जखम आहे ना तुम्हाला तुमच्या जेणे बरीच पाहणार नव्हती त्यांचा पहिले तुम्ही असल ना तिथपर्यंत करायला ऐकलं पाहिजे दे खड्डी होती खड्ड नाही म्हणून ते किती दिवसात पडलं दुसरी गोष्ट तुम्हाला अँजियो प्रॉब्लेम लॉ अँजिओ प्लास्टिक साठी तुम्हाला एचएल के दिला बरोबर तर एचएल के घेण्याअगोदर तुम्हाला काय पडतात काय पडलं आता एचएल के च प्रॉब्लम हे एचएल के तुम्हाला दिला आपण कारण तुम्हाला काय झालं ब्लॉकेज

नाही इन्सुलिन बंद झालं इन्सुलिन नव्हतं त्यामुळे गोळ्या पण तुमच्या कमी पण आता गोळ्या किती ठीक आहे हा बघितलं कशा पद्धतीने रिझल्ट आलाय तर गॅंगरिंग असणाऱ्या सर्व पेशंटला मी एकच विनंती करेल की अँटॉक्स डी आणि अँटॉक्स डीचा टीचा वापर करा आणि आपले अवयू वाचवण्यासाठी प्रयत्न करा